नमस्कार, मी vishnu wakhare, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र नाभिक महामंडळ. अहिल्यानगर येथे नाभिक समाज ट्रस्ट व महाराष्ट्र नाभिक महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने नाभिक समाज वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला असून सदर मेळाव्यामध्ये अनेक पालकांनी आपल्या उपवर मुलं व मुली यांची नोंदणी केलेली असून व सध्याही नोंदणी चालू आहे. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता हा पेटून उठलेला असून किंवा दिवस रात्र एक करत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष श्री शांतारामजी राऊत, विकासजी मदने, ट्रस्टचे अध्यक्ष श्री नंदकुमार मोरे व त्याचप्रमाणे कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्री उन्मेषजी शिंदे हे परिश्रम घेत असून सर्व नाभिक समाजांनी मी आवाहन करतो की हा मेळावा यशस्वी करून त्यात आपण सहभागी होऊन तसेच संयोजकांना सहकार्य करून आपण हा मेळावा यशस्वी करावा, ही सर्व महाराष्ट्रातील नाभिक समाज बांधवांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संत सेना.